नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहतात Aawaj vanchit bahujanancha. प्रेम बिऱ्हाडे प्रकरण, पुण्यात सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे मॉडर्न कॉलेज समोर आंदोलन. पुणे वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन पुणे शहराच्या वतीने मॉडर्न आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स कॉलेज प्रशासनाविरोधात आंदोलन करण्यात आले. कॉलेजकडून विद्यार्थी प्रेम बिऱ्हाडे यांच्यावर जातीय आणि अन्यायकारक वर्तन झाल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या भेदभावामुळे प्रेम बिऱ्हाडे यांची लंडनमधील हिथ्रो विमानतळावरील नोकरीची संधी हुकली, असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. आंदोलनानंतर कॉलेज प्रशासनाने बोनाफाईड पत्र दिले, मात्र ते फसवणूक करणारे पत्र असल्याची प्रतिक्रिया प्रेम बिऱ्हाडे यांनी दिली. सम्यक विद्यार्थी आंदोलनाने संबंधित प्रशासन आणि ट्रस्टीवर कठोर कारवाईची मागणी केली असून अन्यथा राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
मुर्दाबाद, जातीवाद मुर्दाबाद, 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 ब्राह्मणवाद मुर्दाबाद, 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 मनुवाद मुर्दाबाद, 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 जातीवाद मुर्दाबाद, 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 दादागिरी नहीं चलेगी.
Justice for Justice for Justice for Justice for श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मनुवाद मुर्दाबाद, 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 मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.